भारतीय राज्यघटनेच्या दोनशे बेचाळीस दोन नुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या राज्यसूचीत समावेश करता येऊ शकते तसेच अलीकडेच दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ला मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी सूचना जारी करण्यात आल्या आहेत हैदराबाद गॅजेट प्रमाण म्हणून मराठा समाजास कुणबी मराठा या जातीचे प्रमाणपत्र जारी करण्यात येणार असून परंतु जर हैदराबाद गॅजेट हे है प्रमाणपत्र मांडण्याचे शासनाचे धोरण असेल किंबहुना ते आहेच त्यामुळेच हैदराबादमध्ये बंजारा समाजाला ट्राईब म्हणून उल्लेख आढळतो आणि राज्यघटनेच्या पूर्वकाळात आठशे एकाहत्तर आणि एकोणावीसशे एकतीसच्या जनगणनेत बंजारा समाजाचे स्वातंत्र्य आदिवासी समाज म्हणून नोंद आहे समाजातील अनुसूचित जातीप्रमाणेच बंजारा समाज हा मागासलेला समाज होता आजही हा समाज पोटाची कळगी भरण्यासाठी गावोगावी फुरून उस्तोड करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहे आंध्र प्रदेश तेलंगणा आणि इतर अनेक राज्यात बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आलाय कारण बंजारा ही केवळ जात नसून तीच जमात आहे महाराष्ट्रात घटनेतील तीनशे बेचाळीसमधील मधील तरतुदीनुसार महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालांमार्फत बंजारा समाजाला महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीच्या राज्यसूचित अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याकरता शिफारस करण्यात यावी त्यासाठी महामहीम राज्यपाल यांच्यामार्फत भारताचे महामहीम राष्ट्रपती यांच्याकडे बंजारा समाजाच्या मागण्या मांडण्यात याव्या यानुसार संसदेत कायदा पारित करून बंजारा समाजाचा महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीसाठी असलेल्या राज्यसूचीत समावेश करण्यात यावा यासाठीचे सकल बंजारा समाज आरक्षण कृती समिती नाशिक यांच्या वतीनं भव्य विराट एल्गार मोर्चा काढून नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले या प्रसंगी नवनाथ चव्हाण दिनेश राठोड मोतीलाल राठोड आगर राठोड रमेश बंजारा विनोद चव्हाण राहुल चव्हाण कुंडलिक पवार पांडुरंग जाधव गोकुळ जाधव मुकुंद राठोड जगदीश चव्हाण माणिक चव्हाण केशव राठोड गोरख राठोड सुधाकर राठोड कल्पनाताई पांडे अॅडव्होकेट ज्ञानेश्वर राठोड यांच्यासह सकल बंजारा समाजाचे बंधू भगिनी यांच्यासह सखल बंजारा समाज आरक्षण कृती समितीचे सर्व पदाधिकारी सर्व बंजारा समाजाचे समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते नवनाथ चव्हाण ह्या नाशिक नगरीमध्ये बंजारा समाजाचा एलकार मोर्चा हा आम्ही कलेक्टर साहेबांकडे घेऊन आलेलो होतो ह्या मोर्चाला खूप मोठ्या संख्येने बंजारा समाज हा उपस्थित होता आणि हा बंजारा समाजाची एक हैदराबाद गॅजेटनुसार एस टी आरक्षणमध्ये समावेश करावा याच्यासाठी आम्ही साहेबांना निवेदन दिले ह्या निवेदनसाठी अख्ख्या भारत महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या तालुक्यामध्ये वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये हा बंजारा समाज मोर्चा काढतो आहे मोर्चा याच्यासाठी काढतो आहे आमचा न्याय हक्का हा आमच्या महाराष्ट्रातून आमच्याकडनं इसकून घेतलेला आहे मा भारता भारतामध्येच आपला तेलंगणा आहे भारतामध्येच हैदराबाद आहे भारतामध्येच कर्नाटक आहे तिकडं माझ्या समाजाला माझ्या नातेवाईकाला तिकडं हैदराबादमध्ये एस टीमध्ये आरक्षण दिलेलं आहे जो काही ठिकाणी एस सीमध्ये दिलेलं आहे तसंच आमची सरकारला एक कळकळीची विनंती आहे की सरकारने आम्हाला पण महाराष्ट्रामध्ये माझा तमाम बंजारा समाजाला एस टी आरक्षण द्यावा हीच आम्ही ही मागणी घेऊन इथं आलो होतो आणि आमची मागणी कलेक्टर साहेबांनी स्वीकारली आहे शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे साहेब हे वरती मंत्री पर्यंत पोहचवतील आणि इथं थांबतो जय जय सेवालाल आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज जागून उठलेला आहे बंजारा समाजाच डिव्हिजन हे एसटी आरक्षण मध्ये आहे परंतु महाराष्ट्रामध्ये त्याच विजेंटी मध्ये आहे म्हणून तमाम महाराष्ट्रामध्ये आज चाळीसगाव असेल जळगाव असेल बुलढाणा असेल नांदेड असेल अमरावती असेल जालना असेल परतूर नांदगाव असेल ठाणा मुंबई सर्व महाराष्ट्र भर महाराष्ट्रातून भारतात आणि भारतातून माझ्या मोदीजींपर्यंत आणि सीएम साहेबांपर्यंत सर्व आमचे इथे जे तमाम बांधव आहे माझ्या या सगळ्या विळेनांनी बहिणींनी आयांनी सर्व मेहनत घेऊन आज आमच्या बंजारा समाजाचा जो अन्याय झालेला आहे आज आमची एकच मागणी आहे की आमच्या बंजारा समाजाचं आरक्षण हे एस पी मध्ये आहो आम्ही मूळ रहिवासी आमची बोली भाषा चालणं बोलणं खाणं हे सगळं आदिवासींसारखं आहे माझे दोन बांधव जवळजवळ पाच सहाशे किलोमीटर पायी चालले पायी चालताना त्यांना जेव्हा फोड सुद्धा आले ते त्यांनी अगदी सहजरित्या त्यांनी संपन्न केले त्यांना अडचणी आल्या आणि आज इथे जेवढे जमलेले आहेत माझे भाऊ बहीण हे सर्वजण मेहनत घेत आहे आणि मेहनत घेऊन आम्ही आता फक्त थोडी थोडी आमची झलक दिसते पण ही झलक नसून आम्ही कोणालाही काही चॅलेंज नाही करत आहे आमचं एकच मागणी आहे आणि आज ही वेळ आलेली आहे आमच्या मागणीची इतके दिवस आम्ही वंचित राहिलो आमच्या आरक्षणापासून आमच्या हक्कांपासून आमचा हक्क म्हणजे एस टी आरक्षण जे, जे आमच्या विजयंती मध्ये इथे सुद्धा काही पर्सेंटेज दाबले गेले दडपले गेले आम्हाला कोणाचंही आरक्षण हिसकावून नाही घ्यायचंय आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण तमाम बंजारा समाजाला बांधवाला एकच नेशन एकच विजन आणि एकच आरक्षण जेव्हा आज इतके वर्ष झाले आम्ही सर्वांनी सहन केलेला आहे त्याग आणि सर्व गोष्टींपासून वंचित राहिलेलो आहे फार भोळा आणि वेगळा समाज आहे पण तरी पण आज आमची मागणी एकच आहे की बंजारा समाजाच एस टी मध्ये समावेश करून आरक्षण मिळावं आणि मला असं वाटतय की महाराष्ट्रातील सरकार मंत्री महोदय ही सगळी आमची चळवळ बघून रस्त्यावरची नक्कीच आम्हाला नवकर समावून घेतील आमची मागणी पूर्ण होईल अशी मी आमच्या सर्व गोर बांधव समाजातर्फे आज निवेदन करते नम्र निवेदन आहे आमचं आणि त्याच्यासाठी आमचं आज मोर्चाचं हे नियोजन संपूर्ण महाराष्ट्रातनं आम्ही सर्व जमलेलो हो। आहोत मी सुधाकर राठोड चाळीस हो। आज नाशिक शहरामध्ये बंजारा समाजाला एस टी अर्थातच अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं यासाठी एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर गेल्या महिन्याभरापासून लाखोच्या संख्येने बंजारा समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि एकच मागणी आहे की आता मराठा समाजाला उलबी जे प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलेले त्याच धर्तीवर त्या हैदराबाद गॅझेट इयरमध्ये बंजारा समाजाचा समावेश आहे तर तो आम्हाला संवर्गात आरक्षण द्यावं यासाठी आज गोल्फ क्लब इथून कलेक्टर साहेबांच्या ऑफिस पर्यंत मी केशव मानसिंग राठोड छत्रपती संभाजीनगर आजच्या या सकल बंजारा समाज मोर्चा एलगार मोर्चा या मोर्चा निमित्त बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणात नाशिक नगरीमध्ये होता विषय एवढाच आहे की बंजारा समाजची दैनी व्यवस्था खूप आहे बरच समाज हा ऊस तोडला जातो आणि रोजीरोटी भागवण्यासाठी हा देश विदेश विदेशत असतो तर आजच्या या समाजासाठी हा एलगार मोर्चा होता कलेक्टर साहेबांनी निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो निवेदन दिला आहे तर हा समाज एक खूप गरीब असल्या कारणाने खूप उसडला जातो खडे फोडतो तर अशा समाजाला आमच्या समाजाला एस टी आरक्षणातून एक आरक्षण भेटला पाहिजे या पद्धतीने आम्ही जागोजागी प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात पूर्ण महाराष्ट्रभर हा मोर्चा आम्ही काढतोय फक्त की आम्हाला हा आदिवासी भागामध्ये आम्हाला आदिवासी एक जात आमची पण आहे कारण आमचे बरेच राहण सहन खाणं पिणं हा परिपूर्ण आदिवासी आहे तर आम्हालाही वाटतं की आम्हाला या आरक्षण मिळावं आमचे मुलं शिकले पाहिजे आमचे मुलं प्रगत झाले पाहिजे आमचे मुलं डॉक्टर झाले पाहिजे इंजिनियर झाले पाहिजे त्यांना आरक्षण असलं तर ते चांगल्या प्रकारे शिक शिकतील अशी आमच्या पूर्ण समाजाला कळकळ आहे आणि पूर्ण समाज यासाठी रस्त्यावर उतरला आहे कालांतराने हा मोर्चा आम्ही मुंबईमध्ये पण करणार आहोत तसं झालं तर मुंबईने भेटला दिल्ली पण करणार आहोत अशा पद्धतीने आमचा समाज पूर्ण समाज हा एक रस्त्यावर वाटलेला आहे कारण समाजाला हा न्याय हक्कासाठी जसं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटलं हैदराबाद गॅजेटतून तसं हा बंजारा समाजामध्ये गॅजेट हा सगळ्यात अगोदर लागू होतं बऱ्याचशा अशी आमच्या त्रुटी आहे बऱ्याचशा आम्ही निकष आहे की आम्ही आदिवासीमध्ये परिपूर्ण मोडतो आम्हाला आदिवासीमध्ये हा आम एस टी आरक्षणामध्ये आम्हाला एक भाग आम्हाला घ्यावा अशी आम्ही सरकारला विनंती करतो आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे हा जो गव्हर्नमेंट आहे तर शंभर टक्के आमच्याकडे पॉझिटिव्ह विचार करणार आणि आम्हाला एसटी आरक्षण देणार आहे जय शेवालाल मी शेवंताबाई गोरखनाथ राठोड राणा कटाड तालुका नांदगाव येथून आलेले आहे तर कशासाठी आले आली कलेक्टर साहेबांना ते आम्ही म्हणजे बंजारा समाजाने सगळे मिळून आम्ही एल्गार मोर्चा घेऊन आलो होतो तर आम्ही ते साहेबांना तिथं पत्र दिलेलं आहे ते सरकार पर्यंत पोहोचवा असं आणि जर आमच्या आम्हाला समजा एस टी आरक्षण नाही मिळालं तर आम्ही दिवाळी आता मुंबई मध्ये करणार आहे मुंबईतून भेटलं नाही तर आम्ही दिल्ली पर्यंत जाणार महाराज नमस्कार जय शिवालाल आज समस्त बंजारा समाज नाशिकच्या वतीने या ठिकाणी कलेक्टर ऑफिस येते बंजारा समाजाचा एस टी मध्ये समावेश करावा यासाठी एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यासाठी मोठ्या प्रमाणात समाज बांधव या नाशिक जिल्ह्यातून विभागातून या ठिकाणी आलेला होता आणि आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की आमची मागणी जी आहे ती मागणी सरकारपर्यंत पाठवा आमच्या छोट्याश्या मागण्या आहेत जास्त काही मागण्या नाहीत मागण्या अशा आहेत की आम्हाला एस टीमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करावं एस टीचं आरक्षण द्यावं त्याचबरोबर दुसरी आमची मागणी आहे की आमच्या तटपुंज आरक्षण दिलेलं आहे सरकारने त्या तटपुंज्या आरक्षणामध्ये सुद्धा त्या ठिकाणी घुसखुरी चाललेली ती घुसखोरी सुद्धा त्या ठिकाणी थांबवावी आणि आम्हाला ह्या आरक्षणाचा आमचं खान पान सगळं आमचं एक आहे त्याच्यामुळे भारतभर वन नेशन वन आरक्षण एकच आरक्षण त्या ठिकाणी सगळ्यांना लागू करावं अशी आम्ही सरकारकडे या ठिकाणी समस्त बंजारा बांधवाच्या माध्यमातून मागणी करत आहोत संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज नाशिक